घडामोडीवाला या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पोलीस भरती, सरळ सेवा, banking, T C S I B P S मार्फत घेतल्या जाणाऱ्या परीक्षा, M P S C, U P S C किंवा इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार आहे पी डी एफ स्वरूपात अगदी मोफत. त्यासाठी आपल्या Telegram चॅनलला जॉईन करा, ज्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसेच तुम्हाला क्विज स्वरूपातही प्रश्न सोडवायला मिळतील, तेही याच Telegram चॅनलमध्ये, ज्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर या गोष्टीचा नक्की लाभ घ्या आणि आपल्या यूट्यूब चॅनल चालू घडामोडीवाला याला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, आपल्या इन्स्टा चॅनलला फॉलो करा.
आवाज.
सुरुवात करूया आजच्या चालू घडामोडीला. बघा, आज दिनांक आहे तीस ऑगस्ट आणि आजच्या आपण एकदा दिनविशेष बघूया. आंतरराष्ट्रीय व्हेल शार्क दिन हा आज आहे. बघा, आंतरराष्ट्रीय व्हेल शार्क दिन. त्याचबरोबर सक्तीने बेपत्ता झालेल्या बळींचा आंतरराष्ट्रीय दिवस हा सुद्धा आज आहे आणि लघु उद्योग दिवस आहे. ठीक आहे, चला वळूया आपल्या पहिल्या प्रश्नाकडे. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, ड्युरंट कप दोन हजार पंचवीस कोणत्या संघाने जिंकला? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, North East United F C. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, P F A player of the year पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला मिळाला? तर हा पुरस्कार मिळाला मोहम्मद सलाह यांना. बघा, ड्युरंट कप दोन हजार पंचवीस याची आवृत्ती होती एकशे चौतीसवी, म्हणजे एकशे चौतीसवा हा ड्युरंट कप होता. कोणत्या कालावधीत झाला? बावीस जुलै ते तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, रिसेंटली है ना. North East United F C हा विजेता संघ आहे, तर उपविजेता संघ आहे डायमंड हार्बर एफ सी. ठीक आहे, नॉर्थ ईस्ट युनायटेड एफ सी ने दुसऱ्या वेळी हे जिंकलेले दुसऱ्यांदा. ठीक आहे, अंतिम सामना तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला झाला. ठिकाण होतं विवेकानंद युवा भारती क्रीडांगण किंवा स्टेडियम, कोलकाता. ठीक आहे, ही स्पर्धा पाच राज्यांमधील सहा ठिकाणी आयोजित करण्यात आली.
Silence please.
स्पर्धेत चोवीस संघांनी भाग घेतला आणि आशियातील सर्वात जुनी फुटबॉल स्पर्धा ही आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक तीन, प्रथम एम एस स्वामीनाथन अन्न व शांती पुरस्कार कोणाला मिळाला?
तर हा मिळाला प्रोफेसर ॲडमोला अडेनले यांना. चला, चौथा प्रश्न घेऊया. हा, एकदा हे बघूया काही नुकतेच दिले गेलेले पुरस्कार. तर मोहम्मद सलाहने यांना प्लेअर ऑफ the year पुरस्कार तिसऱ्या वेळा मिळाला. स्वातंत्र्य दिनी भारत सरकारने एकशे सत्तावीस शौर्य पुरस्कार, चाळीस विशिष्ट सेवा पुरस्कार आणि तीनशे सॉरी दोनशे नव्वद उल्लेखनीय पदकं दिलेली आहे. आत्ताच आपण बघितलं प्रोफेसर ॲडोमोला अडेनले ह्या यांना पहिला एम एस स्वामीनाथन अन्न आणि शांती पुरस्कार मिळाला. तेलंगणा देशात सर्वाधिक अवयवदानाचा पुरस्कार तेलंगणा या राज्याला मिळाला. बघा, नितीन गडकरी यांना त्रेचाळीस वेळा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. तर महाराष्ट्रातील सात जणांना, सतरा खासदारांना संसद रत्न, म्हणजे महाराष्ट्रातले सात आणि इतर दहा. भद्राद्री कोटागुडेम जिल्हा, तेलंगणा. ओपन सोर्स कोहोर्ट पुरस्कार ओपल सुचाता चुंगी, मिस वर्ल्ड दोन हजार पंचवीस. इंदोरमध्ये इंदोर या शहराला भारतातील सर्वात स्वच्छ शहर हा पुरस्कार मिळाला. तर आणखी काही पुरस्कार आहे. माजी सरन्यायाधीश कल्याण श्रेष्ठ यांना हेम बहादूर मल्ला पुरस्कार, बानू मुश्ताक यांना आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार पंचवीस, बारावी फेल म्हणजे ट्वेल्थ फेल या चित्रपटाला एकाहत्तरवा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार मिळालेला आहे. मनिका शर्मा ह्या मिस युनिव्हर्स इंडिया दोन हजार पंचवीस ठरलेल्या आहेत. बेंड्रा रेनॉल्डस आणि कॅनेडी ओडेडे नेल्सन नेल्सन मंडेला पुरस्कार दोन हजार पंचवीस हा यांना दोघांना मिळालेला आहे. Doctor V Narayanan G P Birla memorial पुरस्कार दोन हजार पंचवीस. ठीक आहे, तर असे हे विविध पुरस्कार मिळालेले आहेत. तर पुढचा आपला प्रश्न आहे चौथा प्रश्न, मिस वर्ल्ड दोन हजार पंचवीस कोण बनली आहे? आत्ताच आपण बघितलं तर ओपल सुचाता चुंगी चुंगसी, जरा अवघड नाव आहे, ओपल सुचाता चुंगसी ही मिस वर्ल्ड दोन हजार पंचवीस बनली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, भारताचे नवीन आर्मी चीफ पदी कुणाची नियुक्ती करण्यात आली आहे? जनरल उपेंद्र द्विवेदी, पर्याय क्रमांक दोन.
बघा, संरक्षण क्षेत्रातल्या प्रमुख नियुक्त्या ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत. B Srinivasan N S G, Alok Sharma S P G, Sonali Mishra R P F, Vikas Lakhera Assam Rifles, Piyush Anand N D R F, Sanjay Singhal S S B, Gurbirpal Singh N C C, Anurag Garg Narcotics Control Bureau, Gyanendra Pratap Singh C R P F. हे सगळे ह्याचे डी जी आहेत. बघा, S B K Singh home guard, Rahul Rasgotra I T B P, Paramesh Shivamani तटरक्षक दल, Daljit Singh Chaudhari B S F, Rajwinder Singh Bhatti C I S F, general Upendra Dwivedi army प्रमुख, ॲडमिरल दिनेश कुमार त्रिपाठी नेव्ही प्रमुख, air chief marshal Amarpreet Singh air force प्रमुख, general Anil Chauhan chief of defence staff, Ajit Doval राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार, पराग जैन raw chief, Tapan Kumar Deka I B chief. ठीक आहे, या नियुक्त्या होत्या. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा, नेल्सन मंडेला पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला मिळाला? बघा, आपण आधी जो चार्ट बघितला तर त्यामध्ये आपण या प्रश्नाचं उत्तर बघितलेलं आहे. तर कुणाला मिळाला? बेंड्रा रेनॉल्डस आणि केनेडी ओडेडे. म्हणजे बघा, जो चार्ट दिलाय त्यातून तुमचे जास्तीत जास्त प्रश्न कव्हर होऊन जातात. चला पुढचा प्रश्न घेऊया. बघा, प्रश्न क्रमांक सात, कोणत्या राज्य सरकारने स्वयं मदत गटांच्या महिलांसाठी एक बागिया माँ के नाम प्रकल्प सुरू केला आहे? तर हा प्रकल्प सुरू केला आहे मध्य प्रदेश सरकारने. पर्याय क्रमांक दोन, एक बागिया माँ के नाम. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठ, समन्वय शक्ती दोन हजार प्रश्न क्रमांक आठ, समन्वय शक्ती दोन हजार पंचवीस या सरावात कोणती दोन राज्य सहभागी झालेली आहेत? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, आसाम आणि मणिपूर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ, अग्निपाच हे कोणत्या संस्थेने विकसित केलेले अणुसक्षम जमिनीवरून मारा करणारे इंटरकॉन्टिनेंटल बॅलिस्टिक क्षेपणास्त्र आहे?
तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, संरक्षण संशोधन आणि विकास संस्था अर्थात D R D O. D R D ओनं हे विकसित केलेलं आहे. बघा, दहावा प्रश्न, अठरावे आंतरराष्ट्रीय पृथ्वी विज्ञान ऑलिम्पियाड कोणत्या देशात? अठरावे आंतरराष्ट्रीय पृथ्वी विज्ञान ऑलिम्पियाड कोणत्या देशात आयोजित करण्यात आले होते? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, चीन. चीन या ठिकाणी आंतरराष्ट्रीय पृथ्वी ऑलिम्प विज्ञान ऑलिम्पियाडचं आयोजन करण्यात आलं होतं अठराव्या. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरा, बुल्गेरिया येथे झालेल्या अंडर ट्वेंटी जागतिक कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत भारताचे पहिले सुवर्णपदक कोणी जिंकले? दोन हजार पंचवीसलाच ही स्पर्धा झाली. तर याचं उत्तर आहे तपस्या या खेळाडूनं हे सुवर्णपदक जिंकलं. स्मार्ट सिटी इंडेक्स दोन हजार पंचवीस मध्ये कोणते शहर पहिल्या क्रमांकावर आहे? तर झुरिच, पर्याय क्रमांक दोन असं या प्रश्नाचं उत्तर आहे. स्मार्ट सिटी इंडेक्स दोन हजार पंचवीस हे जागतिक लेवलचं आहे. C H A P E A चहापी C H A P E A मोहीम कोणत्या संस्थेद्वारे राबवली जाते? तर नासा. पुढचा प्रश्न, जगातील पहिली ए आय संचलित बँक कोणत्या देशात सुरू करण्यात आली? आणि हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. तर ही बँक सुरू करण्यात आली मलेशिया या देशामध्ये, पर्याय क्रमांक तीन. आणि आपला आजचा शेवटचा प्रश्न आहे, युपीआय वापरात भारतात कोणते राज्य पहिल्या क्रमांकावर आहे? आणि याचं उत्तर आहे आपलं महाराष्ट्र राज्य. मित्रांनो, आजचा व्हिडिओ संपला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. पुन्हा एकदा आठवण, नुकतीच होऊ घातलेली पंधरा हजार पोलिसांची भरती, सरळ सेवा, banking, T C S I B P S मार्फत घेतल्या जाणाऱ्या परीक्षा किंवा इतर कोणत्याही परीक्षा ज्यामध्ये current affairs अर्थात चालू घडामोडी विचारलं जातं, त्या सर्व प्रश्नांमध्ये, त्या परीक्षांमध्ये विचारल्या जाणाऱ्या सर्व प्रश्नांची उत्तरं, ते मार्क्स तुम्हाला शंभर टक्के मिळवून देण्याची गॅरंटी चालू घडामोडीवालाची आहे. त्यासाठी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलसोबत, टेलिग्राम चॅनलसोबत तसेच इंस्टाग्राम पेजसोबत जॉईन व्हायचं आहे. सगळ्यांच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे आणि सोबतच तुम्हाला मिळणार आहे मोफत पी डी एफ आणि क्विज टेलिग्राम चॅनलवर. त्यामुळे टेलिग्राम चॅनल लगेच जॉईन करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.